मित्रांनो, 70 दिवसात कमी खर्चात जास्तीत जास्त नफा तुम्ही या शेतीतून कमावू शकता आणि ते म्हणजे फुलकोबीची शेती. शेतकरी मित्रांनो, आज आपण या फुलकोबीच्या शेतीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. फुलकोबीची शेती भारतात मोठ्या प्रमाणावर होत असून विशेषतः पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि बिहारमध्ये केली जाते. या शेतीत मल्चिंग, ड्रीप सिंचन, खत व्यवस्थापन आणि कीड रोग नियंत्रण यावर भर दिला जातो. फुलकोबी शेतीसाठी उत्तम ड्रेनेज असलेल्या जमिनीसह 5 ते 6 pH असलेली जमीन आवश्यक असते आणि 18 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान योग्य असते. फुलकोबीची लागवड करताना 17 ते 20 दिवसांची रोपे निवडून जमीन सपाट करून बेड तयार करून लागवड करावी. रोपे झिगझॅग पद्धतीने लावल्यास वाढ चांगली होते. मल्चिंग केल्याने तण नियंत्रण सोपं होतं, ओलावा टिकून राहतो आणि दोन पिके एकाच मल्चिंगवर घेता येतात. फुलकोबीला जास्त पाणी दिलं तर सड येते आणि कमी पाणी दिलं तर वाढ खुंटते. त्यामुळे ड्रीप इरिगेशन वापरून जमिनीत नेहमी 50 ते 60% आर्द्रता राहील याची काळजी घेऊन समान प्रमाणात पाणी द्यावं. याला browning beetle, thrips, cabbage looper अशा समस्या होतात. यासाठी योग्य जाती निवडून नीम तेल, बोरॉन यांच्या फवारणी वेळोवेळी द्यावी. फुलकोबीची कापणी 60 ते 70 दिवसात होत असून योग्य व्यवस्थापन केल्यास 1 ते 1.5 किलोचं फुलकोबी तयार होतं आणि बाजारात चांगला नफा मिळतो. योग्य व्यवस्थापन केल्यास एका एकरावर साधारणतः 4 लाखापर्यंत नफा शेतकऱ्यांना मिळवणं शक्य आहे. एकंदरीत फुलकोबी ही एक आदर्श कॅश क्रॉप आहे, जी कमी गुंतवणूक, कमी मेहनत आणि जलद उत्पन्न देणारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही फुलकोबी शेतीबद्दलची माहिती आवडल्यास हा व्हिडिओ लाईक अँड शेअर नक्की करा. त्याचबरोबर अशाच व्हिडिओज पाहण्यासाठी कृषी मंत्रला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.